प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशाने प्रहार पक्ष धामणगाव तालुक्याच्या वतीने मशाल पेटवून अनोखे आंदोलन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार पक्षाच्या वतीने विद्यमान सर्व महाराष्ट्रातील आमदारांच्या घरासमोर आपल्या मागण्या पूर्ण करण्याबाबतचे निवेदन प्रहारच्या अनोख्या स्टाईलने मशाल पेटवून करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, पीक मालाला भाव द्या व अपंग तसेच निराधारांना सहा हजार रुपये पेन्शनची मागणी पूर्ण करा, सत्तेत येण्यापूर्वी जे सरकारने आश्वासन दिले होते ते पूर्ण करा, असे या प्रहार पक्षाच्या आंदो आंदोलनकर्त्यांच्या मागण्या होत्या. यावेळी मोठ्या संख्येत प्रहार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. दत्तापूर पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त लावला होता. प्रवीण हेंडवे, अमरावती जिल्हा प्रमुख सूरज गंधडे, धामणगाव रेल्वे तालुका प्रमुख दिनेश शेळके, नांदगाव खंडेश्वर तालुकाध्यक्ष निलेश जयसिंगपुरे, उपाध्यक्ष अमर गायधने, सचिव अक्षय धोपटे, शैलेश टाले, अमर ठाकरे, अनिल भगवे, शेखर कांबळे, प्रवीण रोहनकर, गौरव जायले, अंकुश पाटील, विलास कडुकार, आशिष मानकर, बंडू भोयर, गोपाळ राजगिरे, सिद्धार्थ बेंडे, अमित देशमुख, निखिल मिसाळ, दिनेश निचत, किशोर जाधव, दीपक पारखंडे, प्रेमकुमार हेडवे, विजय भगत, येशू गावंडे व शेकडो कार्यकर्ते हजर होते.
शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा, स्वामीनाथन आयोग.
प्रतापदादांचं आपण खास करून अभिनंदन करूया. आपण बऱ्याच ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या व्यथा घेऊन गेलो होतो, परंतु काही आमदारांनी जाणीवपूर्वक आपल्या घरी उपस्थित न राहता शेतकऱ्यांच्या प्रश्नाला पाठ दाखवली आहे. म्हणून अरुणदादा प्रतापदादा अडसड हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव ठेवून उपस्थित राहिल्याबद्दल प्रहारतर्फे मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि प्रतापदादांकडून आम्हाला अपेक्षा आहे की ते या सर्व मागण्या शासन दरबारी रेटून धरतील आणि शेतकऱ्यांना न्याय देतील. कारण काही आमदारांना आम्ही याच्यातून वगळलं आहे, कारण त्यांची निवेदन घेण्याची पात्रता नाही किंवा त्या प्रश्नाची त्यांना जाणीव नाही, म्हणून काही आमदार आम्ही जाणीवपूर्वक सोडले सुद्धा आहे.
निश्चितपणे विधानसभेत त्यांनी आश्वासन दिलं, त्याच्यामुळे शंभर टक्के होईल, याबद्दल आपण निश्चित निश्चिंत राहावं. दुसरा दिव्यांगाच्या बाबतीतला जो विषय आहे तो निश्चितपणे आपण येणाऱ्या काळात मी आपली जी भावना आहे ते सरकारपर्यंत पोहोचवतो. दिव्यांगाच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेण्यासाठी शासनाला निश्चितपणे विनंती करीन. आणि पेरणी ते कापणीपर्यंतचा विषय हा आपण मांडला, हा माझे वडील अरुण भाऊंनी सुद्धा त्या काळात मांडला होता.
पेरणी ते कापणी
त्याच्यानंतर मी पहिल्यांदा आमदार झालो, त्यानंतर मी सुद्धा मांडला होता. त्यामुळे अनेकदा हा विषय सभागृहात आलेला आहे. याच्यासाठी मी पर्सनली आग्रही आहे. त्यामध्ये काय शोध करून किंवा संशोधन करून काय करता येऊ शकते, कारण शेवटी केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाशी चर्चा करून जे जास्तीत जास्त चांगलं करणं शक्य आहे ते निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करेल. याबाबत आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो.
माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रात सर्व आमदारांच्या घरासमोर आज प्रहारचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते प्रहारची कर्ज शेतकऱ्याची कर्जमाफी असो, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव असो, दिव्यांगांना दरमहा सहा हजार महिने मिळण्याचा विषय असो किंवा पेरणी ते कापणी हा सर्व खर्च एम आर जी एसमधून करण्याच्या ह्या सर्व मागण्या घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात बच्चूभाऊच्या नेतृत्वात आजचा हा एल्गार पुकारला आहे. आजचा हा एल्गार जरी शांततेत दिसला, यावर जर सरकारला जाग आली नाही, त्यांनी जर हा प्रश्न गंभीरतेनं घेतला नाही तर येत्या काही दिवसात बच्चूभाऊच्या नेतृत्वात अधिक आंदोलन तीव्र करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय प्रहार राह राहणार नाही, एवढं आपल्या वतीनं मी आश्वस्त करतो. प्रतापदादा अडसड हे स्वतः इथं आले, आमचं निवेदन स्वीकारलं आणि त्यांनी सर्व प्रश्न, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, शेतकऱ्यांच्या हमीभावाबद्दल असो, दिव्यांगांचा प्रश्न असो, याबद्दल विधानसभेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून हे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करील असं आश्वासन दिलं. आणि ते आजच्या आमच्या आंदोलनातले पहिले असे आमदार आहे, त्यांनी कार्यकर्त्यात येऊन आमचं निवेदन स्वीकारलं, त्यामुळे प्रहारच्या कार्यकर्त्यांतर्फे आणि शेतकऱ्यांतर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.